आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. Walmik Karad आणि Vishnu Chate यांच्या खंडणी प्रकरणातली सुनावणी आज होणार नाहीये. Walmik Karad यांचे वकील आजारी असल्यानं कोर्टात तारीख वाढवून मिळण्यासाठी अर्ज करणार आहेत, तर विष्णू चाटेचे वकील आज जामिनासाठी अर्ज दाखल करणार नसल्याची माहिती आहे. खंडणी प्रकरणात जामिनावर आज केज कोर्टात ही सुनावणी होणार होती. महत्त्वाची अपडेट आहे, Walmik Karad आणि Vishnu Chate यांच्या खंडणी प्रकरणातली सुनावणी आज होणार नाहीये. Walmik Karad याचे वकील आजारी असल्यानं कोर्टात तारीख वाढवून मिळण्यासाठी अर्ज करण्यात आला, तर विष्णू चाटेचे वकील आज जामिनासाठी अर्ज करणार नसल्याची माहिती आहे. खंडणी प्रकरणात जामिनासाठी आज केज कोर्टात ही सुनावणी होणार होती, मात्र आज होणारी ही सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आज या खंडणी प्रकरणातली सुनावणी होणार नाहीये, सुनावणी नेमकी कधीपर्यंत पुढे ढकलण्यात आली?
कल्याणी, आज Walmik Karad याच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल आहे त्याच्या जामीन अर्जावर केज कोर्टामध्ये सुनावणी होणार होती, मात्र ती आज होणार नाही असं जवळपास स्पष्ट झालंय. कारण Walmik Karad याचे वकील आजारी असल्याचं त्यांनी कारण देत ते येणार नसल्याचं सांगितलं आणि त्यांनी तारीख वाढवून मागितली आहे अशी आपल्याकडे माहिती आहे. मात्र ही सगळी त्यांनी अधिकृत अर्ज आहे तो काही वेळात ते कोर्टाला सादर करतील आणि त्यानंतर त्याची पुढील तारीख खरं तर स्पष्ट होईल. Walmik Karad याच्याबरोबर Vishnu Chate याची देखील न्यायालयीन कोठडी संपत आहे आणि तो देखील आज त्याच्या जामीन अर्जावर देखील आज सुनावणी होती. मात्र Walmik Karad याच्या वकिलाने या संदर्भात अर्ज दाखल न केल्यामुळे ते सुद्धा अर्ज दाखल करणार आहेत अशी त्यांनी zee 24 तासला माहिती दिली. एकंदरीत या दोन्ही न्यायालयीन ज्या प्रक्रिया आहेत त्यांच्या जामिनावर जी आज सुनावणी होणार होती ती होणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. दुपारनंतर कोर्ट यावर त्यांना पुढील तारीख कळवणार आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, त्यामुळे आता सुनावणी कधी होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद अपडेटसाठी.